नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सोमवती अमावस्या दिवशी घरावरून ओवाळून टाका ही एक वस्तू. सोमवती अमावस्या दिवशी ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या घरावर व आपल्यावर कुठलंही संकट येणार नाही व आपल्या घरावर कुठलंही संकट येणार नाही. घरातील लोकांची प्रगती होते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अमावस्या दर महिन्यात येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितराची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते, पण आपणास दर महिन्याला पितराची पूजा करणे शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे व तुळशीची पूजा अवश्य केली पाहिजे असे शास्त्र सांगते. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सोमवार हा भगवान शंकराला समर्पित आहे, परंतु या दिवशी शंकराची एकट्याची पूजा केली जात नाही, तर या दिवशी शिवासोबत पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते, तसेच तुळशीची देखील या दिवशी पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोघांची या दिवशी पूजा केली पाहिजे. दोघांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला महादेवाच्या पूजेसोबत तुळशीची सुद्धा पूजा करावी. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. पितरांच्या नावाने दानधर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी म्हणून आपण प्रार्थना केली पाहिजे. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा करून गरिबांना दानधर्म करावे, माता पिताची सेवा करावी. यामुळे दहा पटीने पुण्य आपणास प्राप्त होते असे शास्त्र सांगते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. सोमवती अमावस्ये दिवशी सूर्योदयाच्या आधी नदीमध्ये स्नान करावे, पण प्रत्येकाला नदीमध्ये स्नान करणे शक्य नसते. यामुळे आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल मिसळून आपण आंघोळ करू शकता. यामुळे गंगा स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. हे देखील शक्य नसेल तर आपण आंघोळ करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगेचे स्मरण करावे. यामुळे आपणास गंगेमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. शिवशंकराची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फुलं, अक्षता वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दानधर्म करावे आणि पितराचे स्मरण करून यथाशक्ती अन्नदान करावे.
अमावस्ये दिवशी सकाळी लवकर उठून अंगण झाडून काढावे, घरातील जाळ्या काढाव्यात. स्नान करतेवेळी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी. त्यानंतर देवाऱ्याची स्वच्छता करावी, देव उजळून घ्यावे, देवांची विधिवत पूजा करावी. पूजा झाल्यावर देवी लक्ष्मीची मूर्ती घ्यावी. मूर्ती नसेल तर फोटोसुद्धा घेऊ शकता. मूर्तीचा विधिवत अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करावा. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू व केशर चंदनाचा तिलक करावा. लाल फुलं अर्पण करावे. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्त होते. त्यानंतर महादेवाला कच्चे दूध व शुद्ध जलाने अभिषेक करावा. त्यानंतर आपल्या देवाऱ्यातील शिवलिंगाचा अभिषेक करावा. कच्चे दूध व जलाने अभिषेक करावा. अमावस्या तिथी दिवशी अमावस्या तिथी दिवशी देवी लक्ष्मीचं आपल्या घरात आगमन होतं. त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करावे. सुंदर रांगोळी काढावी. उंबरठ्यावर हळदीने स्वस्तिक काढावे. यामुळे लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होते. त्यानंतर दाराला आंब्याच्या पानाचं तोरण लावावं. आंब्याचे पानं मिळत नसतील तर अशोकाच्या पानाचं तोरण लावावं. उंबरठ्याबाहेर दिवा लावावा. यामुळे लक्ष्मी घरात हसत हसत प्रवेश करते. ज्या घरात लक्ष्मी प्रसन्न मनाने राहते त्या घरात पैसा कधीही कमी पडत नाही. सोमवती अमावस्येचे महत्त्व आपण जाणून घेऊयात. त्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसच्या समोर हळदीने स्वस्तिक काढावे. अमावस्ये दिवशी अमावस्ये दिवशी आपल्या सामर्थ्यानुसार दान करावे. जुने कपडे, जुने चपला व बूट घराबाहेर काढावे. गरजूंना ते दान द्यावे. आपल्या जुन्या वस्तू दान देण्याआधी त्या धुवून स्वच्छ करून द्याव्या. यामुळे आपला शुक्र ग्रह खराब होणार नाही. शुक्र आपल्या जीवनातील सुखी जीवनाचा कारक आहे. यामुळे आपला शुक्र कमजोर होऊ शकतो. यामुळे वस्तू धुवूनच आपण दान कराव्यात. या दिवशी आपणास एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तो म्हणजे पिवळी मोहरी घरावरून तीन वेळा ओवाळून टाकायची आहे. त्याआधी देवासमोर दिवा लावावा. हा उपाय दिवे लागण्याच्या वेळी आपणास करायचा आहे. दिवा लावून झाल्यावर कापूर व लवंग जाळावे. देवाची आरती करावी. तुळशीसमोर दिवा लावावा. चौकटीसमोर सुद्धा दिवा लावायचा आहे. अमावस्ये दिवशी नकारात्मक ऊर्जा सर्वत्र पसरत असते. दारावर दिवा असल्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही, जी घराबाहेरच राहील. देवासमोर बसून उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर ओम मृत्युंजय महादेवाय नमस्तुते या मंत्राचा अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे ही मोहरी अभिमंत्रित होते व ती आपणास शुभफळ देऊ शकते. ही मोहरी नंतर आपल्या घराच्या कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे.
मुख्य प्रवेशद्वारासमोर थांबून तीन वेळा उतरावून घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर कोपऱ्यामध्ये जी मोहरी आपण टाकलेली आहे ती गोळा करून निर्माल्यामध्ये टाकावी. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात व रूमच्या प्रत्येक कोपऱ्यात ही मोहरी टाकल्यामुळे घरातील नकारात्मक वस घरातील नकारात्मकता व वास्तुदोष यामुळे नष्ट होतो. सोमवती अमावस्ये दिवशी आपण अजून एक उपाय करणार आहोत. सोमवती अमावस्ये दिवशी एक पाण्याचा नारळ विकत घेऊन यायचा आहे. हा उपाय सुद्धा आपणास दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. हातामध्ये नारळ घेऊन देवासमोर बसायचे आहे. नंतर त्यावर कापुराची वडी पेटवून ठेवायची आहे. नंतर त्यावर कापुराची वडी ठेवून पेटवून घ्यावे. देवांची आरती करावी, तुळशीची आरती करावी. नंतर मुख्य प्रवेशद्वाराहून अकरा वेळा ओवाळून नारळ घराच्या पश्चिम किंवा दक्षिण दिशेला टाकायचा आहे. यामुळे घरातील संपूर्ण दोष नष्ट होतात. जर आपल्या घरात कुठली अडचण असेल, कष्ट असेल, त्रास असेल किंवा टेन्शन असेल, त्याचबरोबर आपलं कोणतं काम अडत असेल, पैशाच्या अडचणी असतील, पैसे आपले कोणाकडे तरी अडकलेले आहेत किंवा आपल्यावर कर्ज वाढलेलं आहे, तर हा उपाय अवश्य केला पाहिजे. पण या नारळात पाणी असणं गरजेचं आहे, कारण घरातील नकारात्मक शक्ती नारळातील पाणी शोषून घेतो. मुख्य प्रवेशद्वाराला ओवाळतेवेळी आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नारळ बाहेर टाकून आल्यानंतर घरात असेच प्रवेश करू नका, तर हातपाय धुवूनच घरात प्रवेश करावे. त्यानंतर देवाच्या पाया पडावे. तर मंडळी, हा उपाय करतेवेळी आपणास मौन पाळायचं आहे, कोणाशीही बोलायचं नाही. सोमवती अमावस्ये दिवशी आपण या दोन्ही उपायापैकी एक जरी उपाय केलात तर उत्तम, दोन्ही उपाय करू शकत असाल तर अतिउत्तम. आपल्या वेळेनुसार हा उपाय आपण करू शकता. हा उपाय रात्री साडेआठच्या आधीच करायचा आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.